HAPPY birthday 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 HAPPY birthday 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 HAPPY.
Everybody. Thank you, sir. Bagwe sir. Thank you, Police Inspector Desai sir, Udan Parivar President Sirish sir, or journalist, senior journalist Dattaramji Ghuge, and Deepak Khare sir from Rotary Club of Mumbai Dahisar, and all dignitaries and my Inner Wheel members. My name is Manjula Naidu. I am coming from Inner Wheel Club of Mumbai Dahisar. Thank you all for giving us this opportunity. हम लोग ज़्यादा विमेन एम्पावरमेंट के लिए काम करते हैं, बच्चे लोगों का चाइल्ड अब्यूज़, सीनियर सिटीज़न का काम करते हैं हम लोग. जब भी कुछ भी रिक्वायरमेंट रहेगा आपका, साइबर क्राइम का कुछ अवेयरनेस क्रिएट करने का है, हम लोगों को इन्फॉर्म कर सकते हैं. हम लोग स्कूल में जाके करते हैं, सब जगह अवेयरनेस करते हैं. So next time when we are meeting, you will be proud of Inner Wheel of Mumbai Dahisar. You will tell that name very clearly because we'll be of very great help to you all. Thank you. Looking forward to work with you all. Thank you.
आता गझल गायक आहे, त्यांनी दहिसर पोलीस स्टेशनमध्ये बरेच चांगले काम केलेले आहे.
हो, तुम्ही एक बोलू शकता ना? हा.
चांगले गझल गायक आहे, गायक आहे चांगले मस्त.
आणि शायर बहादूर आहेत. एक शायरी पण तुमची होऊन जाईल.
शायर.
हेलो. छोटे से दिल में गम बहुत हैं, छोटे से दिल में गम बहुत हैं, जिंदगी में हर पल जख्म बहुत है. मार ही डालती कब की ये दुनिया, आप दोस्तों की तालियों में दम बहुत है.
क्या बात है, तालियां जोरदार होनी चाहिए.
पोलीस खात्याचा बोधवाक्य आहे सदरक्षणाय खल निग्रहणाय. म्हणजे जे चांगले लोक असतात त्यांचं संरक्षण करावं, त्यांना चांगली साथ द्यावी आणि जे समाजात उपद्रव करणारे क्रिमिनल माइंड त्यांचं कसं संहार करायचं. आणि आज एक चांगले लोक इथे आहेत याची पावती आहे. म्हणजे जे आपलं रोटरी क्लब आहे त्याचं काम आहे की समाजात खूप चांगलं काम करणं. आणि इनरव्हील क्लब जे आहे ते विशेष म्हणजे महिला क्षेत्रात जागृती करणं, निर्माणचं कार्य करणं, सेवा कार्य असतं. आणि त्या निमित्ताने आज स्थळेकर सर आणि बाकी मंडळी त्यांच्या सहयोगाने एक चांगलं इथे कार्य झालं आहे, त्यासाठी एक जोरदार टाळ्या यांचा सन्मान करावा.
देवाने आपल्याला खूप दिलं असतं, त्याची परतफेड समाजाला व्हायला हवी. त्याचा एक चांगलं दोहा मी सादर करतोय कबीरांचा. दाता इतना दीजिए, दाता इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधुन भूखा जाए, साधुन भूखा जाए. जैसे तिल में तेल है, जैसे तिल में तेल है, जो चकमक में आग, तेरा साईं तुझ में है, तू जाग सके तो जाग, तू जाग सके तो जाग.
वा
आज या कार्यक्रमाला विशेष म्हणजे उडान परिवारातर्फे एक चांगली साथ मिळाली, खूप मोठी मदत मिळाली.
वा.
म्हणजे श्रेयश भाऊ यांचं खूप खूप धन्यवाद. स्वतःहून पुढाकार घेतात, हीच खरी सेवा असते. न कोणती अपेक्षा असते, पण समाजासाठी काही करायचं आहे याची मनात एक तळमळ असते. आणि एक टाळ्यांचा गजरामध्ये तुम्हाला एक चांगली पावती आहे तुम्हाला. घुगे साहेब एक फार मोठे पत्रकार, खूप चांगलं यांचं लिखाण आहे, खूप नाव आहे. महाराष्ट्र टाइम असो, जनसत्ता असो किंवा इतर खूप इतर आपले समाचारपत्रांमध्ये यांचं खूप लिखाण येतं आणि लोकांचं खूप मदत करतात. कोणती अपेक्षा न ठेवता आज इथे आले आणि खूप मोठी मदत केली. याच्या आधी आम्ही इथे एक State Bank of retired group आहे, मी आधी स्टेट बँकेत होतो, तर एक मोठा कार्यक्रम इथे त्यांनी आमच्यासाठी केला होता आणि आपण सर्वांची खूप मदत झाली. देसाई साहेब पण होते, बाकी साहेब होते, बागवे साहेब आमचे चांगले मित्र आहेत आणि यांची पण खूप चांगली साथ असते. सर्वांसाठी खूप खूप नमस्कार, धन्यवाद, अभिनंदन सर्वांचं.
शाह मॅडम जरा या, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शिका मॅडम शाह मॅडमजी, शाह मॅडमजी आमच्या म्हणजे खूप चांगल्या माइंड ट्रेनर आहेत आणि चांगलं हा आणि
सिनियर सिटीजन क्लब आणि इनर व्हील क्लब दोन्हीमध्ये आहेत ते.
ये इनर व्हील
आणि आणि
इनर व्हील क्लबची पण मेंबर, सगळ्यात सिनियर.
ये इनर व्हील क्लब की सबसे यंग मेंबर है.
आणि माइंड ट्रेनर आहे आणि चांगलं बोलतात.
Very positive, very positive person.
कधी आपल्या police ठाण्यामध्ये त्यांचं जर व्याख्यान ठेवता आलं ना, इतकं सुंदर होईल. माझे गुरुवर्य आदरणीय विजयकुमार बागवे सरांना विनंती करतोय की आपण बोलावं अध्यक्ष भाषण.
सन्माननीय श्री देसाई साहेब, दत्ताराम घुगे साहेब, शिरीष साहेब, भाजपचे सर्व महिला पदाधिकारी आणि मुख्य म्हणजे इन्नर क्लबच्या मंजुळा नायडू ज्यांनी आज प्रोग्राम अरेंज केला आणि त्यांच्या सर्व महिला साथीदार, त्यांचं पहिलं खरोखर अभिनंदन. त्यांची तळमळ आहे की काहीतरी समाजासाठी करावं. त्यांनी स्वतःच्या इच्छेने ह्यापूर्वी पण केलेलं आहे आणि आज त्यांनी आपली पाण्याची थंड मशीन, समोरची आहे ती मशीन ना,
गरम आणि थंड दोन्ही आहे.
गरम थंड पाण्याचं
गरम आणि थंड म्हणजे
राखी रक्षाबंधनला पण येतो राखी बांधायला.
अरे वा, मग किती मोठं काम चालू होतं ना, आनंद वाटला असं काही लोकांची समाजातली जी आहे खरं तो. आणि परत इथला आणि सन्मान्य गोगे साहेबांचा कालच झाला वाढदिवस साजरा आम्ही केला, म्हणजे उड्डाण परिवार. आज पोलीस स्टेशनने केक आणून ठेवलेलं आहे. त्यांचं पण कार्य मोठं आहे. त्यांना काल 2 दिवसापूर्वीच भारतीय दलित साहित्य अकादमी दिल्ली इथलं त्यांना अध्यक्षपद मिळालेलं आहे. त्यांचं बरीच कार्य आहे त्यांची तळमळ असते, शरीफ आहे तळमळ असते. आमचे गुप्ता साहेब पण आहेत, बीजेपीचे पण ते हॉकर सेलचे मोठे अध्यक्ष आहेत. आणि आज योग जुळून आला, मला पण आनंद वाटला. मी कधी सर टाळतो, म्हणजे आफ्टर रिटायरमेंट जाण्यानंतर मी टाळतो जाणार पोलीस स्टेशनला, कारण आपले वेगवेगळे नवीन असतात. पण आज म्हणजे साथीदार भेटले जुने सर्व, बरं वाटलं. आम्ही कधी सोबत काम केलं होतं सोबत. अशा प्रकारे आता इन्नर क्लब एकच विनंती आहे की आता हल्ली सायबर क्राईम प्रचंड वाढलेले आहेत, एवढे गुन्हे वाढलेले आहेत. सायबर पोलीस स्टेशन एक नवीन निघेल, पण सायबरच्या लोकांना अधिकारी यांना लागतात लॅपटॉप, कॉम्प्युटर वगैरे असं काय काय लागतात, तर त्यांना जर जमलं तुम्हाला शक्य असेल तर ते त्याचे आराम बरं पडेल. त्यात काय लागली माझी मदत तर मी पण द्यायला तयार आहे. कारण मी पण हल्ली जे क्राईमचं म्हणजे सायबर क्राईमचा प्रकार आहे ना, प्रचंड वाढलेला आहे. आता अधिक जास्त वेळ घेत नाही, आता जास्त फक्त बरं वाटलं जर आल्या बऱ्याच दिवसानंतर. तुम्ही असंच काम चालू ठेवा. सगळ्यांना शुभेच्छा. आणि आज दत्ताराम घुगे साहेबांचा वाढदिवस.
त्यांना दोन शब्द बोलायला मी विनंती करतो, कारण आज पासपोर्ट मध्ये कुठचं काम असेल तर पडियाल साहेबांना भेटलं तर आपल्या कामामध्ये प्रगती होते, एवढं नक्की.
धन्यवाद. सर्वप्रथम माननीय माजी पोलीस सहाय्यक पोलीस आयुक्त बागवे सर, आपले पोलीस निरीक्षक देसाई सर, अंकुश दांडगे सर, तसेच रोटरी क्लबचे सर्व सन्माननीय अधिकारी व इनरव्हील क्लबचे सर्व पदाधिकारी यांचे खूप खूप धन्यवाद. आपण सर्वांनी इथे नियोजनबद्ध कार्यक्रम केला आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आपले रोटरी क्लबचे तसेच उडान परिवाराचे सहकार्य आम्हाला सदैव लाभत आहे. पोलीस स्टेशनला आपण सदैव येऊन कामाची आपल्या कार्यक्रमाची शोभा नेहमी वाढवता. तसेच इथे आला आज आपल्यामार्फत आम्हाला प्याऊ पाण्याचे थंड व गरम पाण्याचे पेय आपल्याला लाभले, त्याबद्दल आपल्या पोलीस स्टेशनच्या वतीने व माझ्या पारपत्र कार्यालयाच्या वतीने आपले खूप खूप धन्यवाद.
या, या.
राहते कुठे आहे?
टीम आणि दहिसर पोलीस स्टेशनच्या श्रद्धा पाटील मॅडम, तसेच पोलीस निरीक्षक देसाई साहेब आणि आमचे उडान परिवाराचे मित्र, तसेच पूर्वीचे आमचे assistant commissioner of police Vijay Bagwe साहेब यांच्याबरोबर आज एक एकत्ररित्या आपण एक फोटो सेशन इथे घेतोय. आणि मी हिचं भारती हिचं नाव घ्यायला विसरलो.
आल्या आल्या, जागा करा, यायला करा. मी एक केक कापून घेतो. हा.
काम काम
एक मिनिट.
इथे या ना, इथे या ना तुम्ही.
हो या ताई आहे पोलीस ठाण्यामध्ये आज माझा केक पोलिसांच्या वतीने आलाय. हे माझं भाग्य आहे की अंकुशराव धांडगे साहेब, त्याचप्रमाणे आमचे श्रद्धाताई पाटील, सर्व आमच्या महिला भगिनी. आज भाजपा मंडळाच्या अध्यक्षा पूनम पांडेजी आहे, वार्ड 2च्या अध्यक्षा आमच्या रेखा पटेल आहे, महिला मोर्चाच्या माननीय आमच्या
सगळे येतात. इथे बघा ना, इथे बघा ना, इथे बघा.
मुलगी आमची भारती दवे.
मुलगी भारती दवे. आणि विशेष म्हणजे आज मला योगायोग आहे, भारतीय टपाल खात्याच्या पोस्टाच्या ज्या आमच्या घरी साधं 15 पैसे पोस्टकार्ड आणून देणार आहे, अशा आज माझ्या भगिनी आज माझ्या ताब्यात आलेल्या आहे. आपलं नाव काय ताई? संजनाताई राजपूत. त्या आज माझ्या वतीने केक कापूया आपण. या.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to dear Goge Saheb, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये चाहे, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
मॅडमजी police अधिकारी, त्यांना या भारतीबेन आपण त्यांना पुष्पगुच्छ द्यायचा आहे.
साहेब, तुम्ही थांबा. आभार हे करण्यापूर्वी आमच्या दिलाय का त्यांना?
हा, दहिसर पोलीस स्टेशन आता तुम्ही मला भरवताय, हे मला भरवा महत्वाचं आहे.
आता महिला आयुक्त या कोणी नको आणि गोगे काका.
नाही, माझे लाडके अधिकारी म्हणजे देसाई साहेब ते मला म्हणजे केक भरवत आहे.
अरे वा, क्या बात है.
मी आता जसं मी माझ्या टपाल खात्यातल्या भगिनीला मी माझा केक भरवला, माझे लाडके अधिकारी.
नाही नाही, लवकर भरवा, नाही तर माईक चालूच राहील.
साहेब.
धन्यवाद.
या जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. देसाई साहेब, आपले खूप खूप आभार. आपल्या साहेबांच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छांचा गुच्छ.
धन्यवाद.
क्या बात है.
मला
अरे सर, आपला प्रॉब्लेम काय झाला माहित आहे?
हाँ, यहाँ पे देखिए सर.
पेपर आहे ना, पोलीस हे सगळे पेपर रेडी करून ठेवतो.
दहिसरची मी सेक्रेटरी कीर्ती विचारे. तुम्हा सगळ्यांचे खूप खूप आभार की हा कार्यक्रम अतिशय छान प्रकारे पार पडला. आणि आज पूजा स्थळेकर मॅडमनी जो वॉटर डिस्पेन्सर सगळ्यांच्या सोयीसाठी आणि सगळ्यांच्या सेवेसाठी त्यांनी जो इथे डोनेट केलेला आहे त्याचा सर्वांनी पुरेपूर लाभ घ्यावा आणि आमची सर्वांची आठवण ठेवावी अशी विनंती. आणि तुम्ही जी रिक्वेस्ट आम्हाला सांगितली आहे, लॅपटॉप कॉम्प्युटर जे काय आहे त्याची नोंद घेतली गेलेली आहे. त्यासाठी काही प्रयत्न करता आले तर आम्ही जरूर करू. आणि तुमच्या सगळ्यांचे खूप आभार की तुम्ही सर्वांनी आमचं सगळ्यात स्वागत इतके छान प्रकारे केलं त्यासाठी. आणि हे उडान परिवाराचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं, म्हणून पुन्हा जुळून यावा अशी मी इच्छा व्यक्त करते.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you very much.
Vishnu Wagal sir यांना आपल्या सगळ्यांच्या हस्ते आपण पुष्पगुच्छ द्या ना, एक पुष्पगुच्छ द्यायचा म्हणा.
हा, करा करा.
मॅडमने आज खूप चांगला इथं घेतलाय, आपल्या ज्या कामाला त्या सपोर्ट करणार आहे. तुम्ही शाळेत किंवा कुठे जाणार आहात जनजागृती करण्यासाठी, त्या दहिसर पोलीस स्टेशनला काय तुम्ही मदत देणार, तर तुमच्या कॉर्डिनेट या मॅडम आपल्या देसाई सरांनी आपल्याबरोबर दिलेले आहेत आणि आपल्यासाठी शुभ सत्कार केला. आणि मॅडमचा विषय आपल्या क्लबच्या वतीनं तुम्हाला इकडे खूप छानसं पाण्याचं मशीन दिलेलं आहे. मॅडम, तुम्ही जी काय याची चर्चा करून ते तुम्हाला सदैव मदत केली जाईल. उडान परिवाराचं स्वागत.
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा.
नाही ना, त्याची इन्चार्ज आहे.